नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूर शहर आता आणखी सुंदर आणि हिरवेगार होणार आहे. महापालिकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून शहरातील प्रमुख नाल्यांवरील पुलाच्या भिंतीवर पंधरा व्हर्टिकल गार्डन उभारण्यात येणार आहे. हा उपक्रम नागपूरच्या सौंदर्यीकरणासोबतच पर्यावरण रक्षणासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशनानंतर हा निर्णय घेण्यात आला असून लवकरच कामाला सुरुवात होणार आहे. नागपूर शहरात हिरवळ निर्माण करण्यासाठी आणि प्रदूषणावर आळा घालण्यासाठी महापालिकेने एक नवा उपक्रम हाती घेतला असून शहरातील नागनदी, पोहरा नदी आणि इतर महत्त्वाच्या नाल्यांवरील पुलाच्या संरक्षक भिंतीवर पंधरा व्हर्टिकल गार्डन्स उभारण्यात येणार आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी संबंधित विभागांना तातडीने कृती आराखडा तयार करण्याचे आदेश दिले आहेत. नाले म्हणजे शहरातील दूषिततेचा स्रोत आणि नागरिक त्यात कचरा फेकत असल्याने आरोग्यावर परिणाम होतो. व्हर्टिकल गार्डनच्या माध्यमातून सौंदर्य आणि जनजागृती एकत्र साधली जाणार आहे. मुख्य रस्त्यालगत असलेले नाले सुशोभित केल्याने शहराचा चेहरा बदलणार असून हा उपक्रम स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि नागरी सौंदर्यीकरण या त्रिसूत्रावर आधारित आहे. लवकरच यासाठी प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार असून नागपूरकरांना मिळणार आहे हिरवळीत न्हालेलं नवं शहर. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.